मागील पाच दिवसापूर्वी अमरावती शहरामध्ये अचानक जमावाने हिंसक वळण घेऊन व शहरामध्ये तोडफोड सुरू केली होती. त्यामध्ये सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होऊन जीवितहानी होण्याची दर्शनी परिस्थिती निर्माण झालेली होती. अमरावती शहरातील शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता प्रतिबंधात्मक उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरिता शहरात कलम एकशे चौवेचाळीस नुसार संपूर्ण संचारबंदी लावण्यात आली आहे. बुधवारी पोलीस विभागाने संचारबंदीमध्ये शिथिलता देत गुरुवारी अठरा नोव्हेंबर पासून सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सर्व जीवनावश्यक दुकाने सुरू ठेवण्याचे आदेश जारी केले आहे. यासोबतच कृषी केंद्र, बँका आणि सरकारी कार्यालये शासकीय वेळेनुसार सुरू राहणार असल्याचेही आदेशात सांगितले आहे. तसेच परीक्षार्थी यांना परीक्षेकरिता व परीक्षेचा फॉर्म भरण्याकरिता विहित ओळखपत्रासह संचारबंदीमध्ये सूट देण्यात आली आहे. त्याचबरोबर अमरावती शहरामधील विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरण्यासाठी आवागमन करण्यासाठी विद्यार्थ्यांना संचारबंदीमध्ये शिथिलता देण्यात आली आहे. सायंकाळी पाच नंतर पुन्हा कलम एकशे चौवेचाळीस नुसार संचारबंदीच्या आदेशाची अंमलबजावणी सुरू राहणार असल्याचे अमरावती पोलीस आयुक्त आरती सिंह यांनी आदेशात म्हटले आहे. अमरावती शहरातील सर्व नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन डॉक्टर आरती सिंह, पोलीस आयुक्त अमरावती यांनी केलेले आहे. Vidarbha news bureau, Amravati.